गाँव, उसके बाद में तामसी में सब तरफ दिए।
असेल ना?
बोला ये अच्छा है, बोला दो तीन हजार के लिए देखो मत बोले।
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता सोयाबीन शेतकऱ्याला फार अडचण येणार नाही.
बोलो, नहीं बोला तो क्या बोलता देखो, नहीं तो मैं पूछता क्या रेट है, कितना पाइप पाइपलाइन कितना है पूछो।
आणि कापसाच्या संदर्भामध्ये सुद्धा मी सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की त्या संदर्भामध्ये सुद्धा जी आधारभूत किंमत आहे त्या दिशेनं महाविकास आघाडी पावलं उचलेल ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो.
देव ना। हॅलो हॅलो,
तूर, हरभरा, उडीद, भुईमूग,
बोला की दादा.
कांदा, बटाटा, टमाटा, फळ, भाज्या, दूध
हो, हे मास्कोटचे घेऊन जा, अठरा हजार रुपयाला लावून तुम्हाला नंबर एक आहे, बघायचं काम नाही.
या शेतकऱ्याच्या साऱ्याच शेतीमालाला
हा, अठरा हजार रुपयापर्यंत पडते.
आधारभूत किंमत देण्याचं महाविकास आघाडीनं ठरवलंय.
व्ही नाईनचं मोठं मॉडेल होय, तुमचे शंभर पाईपवर सोळा स्प्रिंकलरचं काम करते, दोन सट स्प्रिंकलरचे फ्री.
आणि राहुल गांधींचा हा शब्द आहे आणि राहुल गांधींचा शब्द म्हणजे प्रमाण, हे तुम्हाला पक्क ठाऊक आहे.
तुम्हाला कमीमध्ये मध्यममध्ये म्हणलं ते एक अर्धा तास थांबा, मी अर्ध्या तासात यायलो, हातवाला होतो थोडं, आले की तुम्हाला हे करतो.
तेलंगणाचे रेड्डीच आलेले, तेलंगणाचे
हा,
काँग्रेसनं तेलंगणामध्ये ज्या गॅरंटी दिल्या, पाच गॅरंटी, तेलंगणाचं सरकार आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या पाच गॅरंटी लागू केल्या आणि त्या सगळ्या लाभार्थ्यांना आता लाभ तेलंगणाचं सरकार देत आहे, तसंच कर्नाटकचं सरकार देत आहे, तसंच हिमाचल प्रदेश सरकार देत आहे आणि तसंच महाराष्ट्र सरकार सुद्धा डिसेंबर पासून या सगळ्या योजनांची अंमलबजावणी या ठिकाणी करणार आहे.
पोराला द्या त्या पोराला. हॅलो, हो येतो येतो.
आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहण्याची काळाची गरज आहे. महायुतीचा जो भ्रष्टाचारानं बरबटलेला कारभार आहे, सत्तेत पैसा, पैशातलं सत्ता, पैशांची ही जी उधळपट्टी चाललेली आहे, ही सामान्य माणसाच्या करातले जे पैसे जमा होतात त्याच्यातून ही उधळपट्टी चालू आहे. या महाराष्ट्र सरकारवर महायुतीनं आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज केलं, आठ लाख कोटी.
नाही थोडा.
आदरणीय सूर्यकांता पाटील ताईंना मी सांगू इच्छितो, आपल्याला आठवण असेल, आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या डोक्यावर फक्त अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं. महायुतीने जो कारभार या राज्यामध्ये केला, आज आठ लाख कोटी रुपये कर्ज आहे. तुमच्या डोक्यावर किती आहे माहिती आहे?
हा,
सहासष्ट हजार
एकदम पुढे डायरेक्ट डायरेक्ट.
तुमच्या डोक्यावर. आणि घरामध्ये एखादं तीन चार वर्षाचं लेकरू असेल त्याच्याही डोक्यावर सहासष्ट हजारचाच कर्ज आहे.
हा, बिलकुल तेच. हा हो.
या महाराष्ट्राला कर्जबारी बाजारी करण्याचं काम
आवाज येणं गेला जरा
महायुतीनं केलंय.
आवाज येणं गेला म्हणून पुढे आलो.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम मिळत नाही, मजुरांना मजुरी मिळत नाही, उद्योग उभे राहत नाहीत, महागाई वाढली आहे. आणि म्हणून या महायुती सरकारला आपण कशासाठी समर्थन द्यायचं? आणि म्हणून जेव्हा हे मतदार मागायला येतील त्यांना तुम्ही हे विचारा की या महाराष्ट्रामध्ये दहा वर्षापैकी साडेसात वर्ष सत्ता तुमची होती, या साडेसात वर्षामध्ये तुम्ही काय केलं? भ्रष्टाचाराशिवाय दुसरं यांनी काहीही केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, जगामध्ये असं उदाहरण तुम्हाला शोधूनही सापडणार नाही की हवेमुळं पुतळा कोसळला. कधी ऐकलंय? कधी नाही. तो पुतळा हवेमुळे कोसळला नाही, तो पुतळा महायुतीच्या भ्रष्टाचारामुळे कोसळला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता, तुम्हाला मत मागायचे कसले अधिकार नाहीत हे तुम्ही त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे, नागेश पाटील आष्टीकर मला वाटतं पुढे कार्यक्रमाला गेले असावेत, नाही का? ते काय म्हणाले की आता आमदाराला मतदान तुम्हाला करायचं नाही, तुम्हाला मतदान आता मंत्र्याला करायचं आहे. आणि म्हणून आता आला माधवराव, आला माधवराव, आला आला गेला बाबूराव. आणि म्हणून या नांदेड जिल्ह्याच्या हदगाव हिमायतनगर या विधानसभा क्षेत्राचा काया पालट करण्यासाठी आम्ही सगळे माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आदरणीय सूर्यकांता पाटीलजी, डॉक्टर रेखा चव्हाण, डॉक्टर रेखा चव्हाण तुमचे सुद्धा मी आभार मानू इच्छितो. तुम्ही सुद्धा इच्छुक होता, पण तुम्ही पक्षाचा आदेश मानला, तुम्ही माघार घेतली आणि अगदी प्रसन्न चित्तानं तुम्ही या ठिकाणी या प्रचार सभेमध्ये उपस्थित आहात. आणि म्हणून आपल्याला माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
बघा, महाविकास आघाडीला किती पाठिंबा महिला देत आहेत. त्यांना योजना एवढी आवडली की आता लगेच तयारीला निघालेल्या आहेत त्या. म्हणजे अर्ज करावा लागतो, सगळ्या तपशील द्यावा लागतो. आणि म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका, तुमच्यापैकी प्रत्येकाच्या खात्यावर महिन्याला तीन हजार रुपये कोण देणार आहे? माधवराव. आणि इथं तर काय, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी फोडाफोडी केली, पळवा पळवी केली, फसवा फसवी केली, बनवा बनवी केली, अशा पक्षाचे उमेदवार उभे आहेत. ज्यांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय राहुल गांधी यांना धोका दिला, अशा प्रवृत्तीचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता गद्दाराला थारा देणार नाही. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं.
एक ही उसूल रखना, क्या बात है, क्या बात है.
अच्छा कर रेकॉर्ड करताय. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं.
एक ही उसूल रखना, क्या बात है सर, क्या बात है.
तेव्हा वीस नोव्हेंबरला मतदान होईल. तुम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नावासमोरचं हाताचं चिन्ह, त्या हाता चिन्ह समोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजयी करा.
साईडला हो दादा, साईडला हो ना.
नोव्हेंबर तेवीस ला मतमोजणी आहे.